ज्या पद्धतीने संपूर्ण देशाच्या पुढे चोरच्या माध्यमातून वोट चोर करून ही सरकार सत्तेमध्ये आलेली आहे, याचा निषेध करण्याकरता संपूर्ण भारतामध्ये काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही हा निषेध मोर्चा काढतो आहे. आज नागपुरामध्ये, दक्षिण नागपुरामध्ये ब्लॉक पाचच्या माध्यमातून आम्ही मशाल यात्रा काढली आहे आणि बीजेपी सरकारचा निषेध करतोय. आमचं म्हणणं असं आहे की वोट चोर गद्दी छोड हा नारा देऊन आम्ही आंदोलन करतो आहे.
आज आंदोलन कुठपासून कुठपर्यंत जाणार आहे, काय सांगाल?
हे बघा, आम्ही आता परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून आंदोलन सुरू करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेपर्यंत, महाकाय सभागृहापर्यंत आम्ही संपूर्ण ब्लॉक पाच मध्ये ही, ही यात्रा काढणार आहे.
काढण्यात येत आहे. आज आंदोलन करण्याचं काय सांगाल?
हे बघा, आमच्या पक्षाचे नेते.
या देशामध्ये या पक्षाचे नेते राहुल गांधी यांनी ज्या प्रकारे या निवडणूक आयोगाने ज्या मतदान वाढवून जे वोट चोरी करून जे सत्तेवर आलेलं आहे त्याचा पर्दाफाश करण्याचं जे काम केलेलं आहे, त्याच धर्तीवरती हे या नागपूर शहरामध्ये, या दक्षिण नागपूरमध्ये आज ही मशाल यात्रा काढण्यात आलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला इथे माल्यार्पण करून आज संपूर्ण या दक्षिण नागपूरमध्ये इथलं तर महाकायकर बिल्डिंग, अयोध्यानगर ते बसवेश्वर पुतळा असा दोन्ही तिन्ही प्रभागाचा सेंटर मधनं आजही मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या सोबत आज ही यात्रा इथे निवडणूक आयोगाचा विरोध करण्याकरता काढण्यात आली.